गाडी घुंगराची आली विठोबारायाची,
गाडी घुंगराची आली विठोबारायाची, गाडी घुंगराची आली विठोबारायाची.
माझ्या रायाची,
लगबग माझ्या रायाची,
काने गावला जायाची. हे गाडी घुंगराची आली विठोबारायाची,
गाडी घुंगराची आली विठोबारायाची.
करोनी तयारी बाई मी बांधलं गाठोड, गणपती बाप्पा गाडी हाकतोय पुढं. हे आवड मला देहुला हो जायाची,
आवड मला देहुला हो जायाची,
जायाची. गाडी घुंगराची आली विठोबारायाची,
गाडी घुंगराची आली विठोबारायाची, गाडी घुंगराची आली विठोबारायाची.
चला टाळ हे टाळ.
बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव,
वारे
बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव.
नाचत नाचत नाचा, जाग्यात जाग्यात, वा वा, सावकाश सावकाश.
बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव.
ओहो.
बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव,
जोरदार.
बैलाला वडी लाव, माझ्या बैलाला वडी लाव.
ए गाडी घुंगराची आली विठोबारायाची,
गाडी घुंगराची आली विठोबारायाची,
गाडी आली विठोबारायाची.
गाडी घुंगराची आली विठोबारायाची.
ओ लगबग लगबग माझ्या रायाची.
लगबग लगबग माझ्या रायाची.
लगबग माझ्या रायाची.
लगबग लगबग माझ्या रायाची.
सराटीला हो जायाची. गाडी घुंगराची आली विठोबारायाची.
गाडी घुंगराची आली विठोबारायाची. गाडी घुंगराची आली विठोबारायाची. गाडी घुंगराची. नीलकंठ आज तुया पुढ, घालतो नीलकंठ आज तुया पुढ.
वा वा, नाचा नाचा.
घातला धीर हाडी हाक तुया पुढ, घातला धीर माग हाक तुया पुढ.
चला चला चला, टाळी वाजवा मा. ए मावशी.
गाडी घुंगराची आली विठोबारायाची. गाडी घुंगराची आली
हा, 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 ए भगवान, हा, हा.
घुंगराची आली विठोबारायाची.
घेता, घेता, घेता. हो.
शबास, हाला टाळकरी. वा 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 वा. ए पळा अमोल महाराज, पळा पळा पळा. शबास. वा रे वा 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 वा. हा हा. अमोल बुवा अडकले अडकले. वा वा वा. दादा, आवाज आवाज आवाज. वा पंडित महाराज, वा वा, छान. हा. वा रे माझ्या बारक्या, असं छान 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 छान. हा हा, हाला टाळकरी, हाला हाला. हे बघ पकवाजा. वा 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 वा.
हो, हो. दादा आवाज कडक कर कडक. वा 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 वा. हा उडी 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 उडी. हा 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 शबास. हे वा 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 वा
बारीक बारीक राधाकृष्ण.
वा वा.
अवधू कुठं आहे? उभार पटकन.
हा हा टाळकरी हाला.
वा, चला चला.
चला सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्यात. हा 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 वा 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 पंडित महाराज वा वा. हा वा वा राधा वा ग वा.
संपूर्ण गाव काढणं झाडून.
शाबास. हा
बारीक बारीक. हा वा वा. सडा टाकून झाला, आता रांगोळी काढत आहे.
आमचे परमार्थ प्रेमी हरिभक्त परायण आकाशजी महाराज पाटील आणि आमचे अमोलजी महाराज पाटील यांचं आगमन झालेलं आहे. आभार आणि धन्यवाद. हा टाळकरी. हा
वा
वाजवा.
अरे बाबा, देव रुसलाय का काय?
वा पंडित महाराज वा. हा
हा चला, हा हा या बाहेर कृष्ण. हा चला चला.
हा चला पकवाजे, शाबास. अरे माझ्या पकवाजे, असं हे बघ, हला टाळकरी, हला हला हला.
अरे काय झालं रे? गेलं? हवा मारते ते. काय करता? हवा मारायची का? कमी मारा, टायर फुटल.
ए जोरात टाळी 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 टाळी. असं
राधे राधे.
जय हो जय हो. वा पंडित महाराज माझा पकवाजे. ए हे हे बघ पुष्पा पुष्पा. धरा धरा धरा.
वा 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 धीरज महाराज, आदित्य महाराज.
शबा टाळ टाळ टाळ. ए शबास मारकिया. हा हा हा.
आज झुकेगा नाही साला.
चला शबास, सर्वांनी जोरात टाळी वाजवायची.